नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. आदिशक्ती संत मुक्ताई आणि गोविंद पंत यांच्या पालखीची आज beed शहरात भेट झाली. आजोबा नातीची भेट पाहताना वारकऱ्यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात विठू नामाचा जयघोष केला. यावेळी beed शहरातील भाविक मोठ्या संख्येने गर्दी करून होते. तसेच मुक्ताई पालखी सोहळ्याचे प्रमुख मानकरी आणि गोविंद पंत समाधीचे विश्वस्तही यावेळी उपस्थित होते. गोविंद पंत हे मुक्ताईचे आजोबा आहेत. त्यांची beed शहराच्या मध्यभागी समाधी आहे. पंढरीच्या दिशेने मार्गक्रमण करणारी मुक्ताईची पालखी दोन दिवस beed शहरात आपल्या आजोबांकडे विसावली होती. आज beed शहरातून ही पालखी पंढरीच्या दिशेने रवाना झाली आहे. beed शहरातूनच गोविंदांची पालखी देखील पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करते. आजोबा नातीच्या भेटीसंदर्भात मुक्ताई दिंडीचे प्रमुख रवींद्र महाराज हरणे यांनी माहिती दिली आहे.
हा एक भावनिक क्षण आहे, सगळ्यांनी डोळ्यात साठवावा. ज्या कालखंडामध्ये सगळी परिस्थिती प्रतिकूल असताना या सगळ्या मंडळींनी वारकरी संप्रदायाचा उद्धाराचा विचार शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याकरता जे काही प्रयत्न केले, पराकाष्ठा केली, खऱ्या अर्थाने संतांचा जो अवतार आहे, जगाच्या उद्धारात तुमचा अवतार, जगदोद्धारालागी धरले अवतार किंवा जगाच्या कल्याणात संतांच्या विभूती, या खऱ्या अर्थाने संतोक्तीप्रमाणे या चार भावंडांचा अवतार आहे. आणि जो अवतार ज्या वंशामध्ये झाला, भक्त त्र्यंबक पंत मूळ पुरुष आधी, आणि अशा त्र्यंबक पंतांच्या वंशामध्ये पुढे गोविंद पंत आणि गोविंद पंत नंतर विठ्ठल पंत आणि त्यांच्या पोटी धन्य धन्य जयाची कुशी ज्ञानदेव जन्मले. ज्ञानदेव महाराज म्हणजे ज्ञानेश्वर महाराज नाही, तर चारही भावंडांचा जन्म ज्यांच्या कुशीतनं झाला, ज्यांच्या पोटी झाला, ज्या वंशामध्ये झाला, असे गोविंद पंत त्यांची समाधी इथे चंपावतीच्या तीरावर या नगरामध्ये असल्यामुळे, बिंदुसर्याच्या तीरावर असल्यामुळं एक आदिशक्ती मुक्ताबाईंचा पालखी सोहळा जेव्हा या शहरामध्ये येतो तेव्हा या गोविंदपंतांच्या समाधीचं दर्शन घेऊन आईसाहेबांच्या पादुका इथं आणून एक भावनिक क्षण, जे आजोबांच्या नातीचा भेटीचा प्रसंग आपण दरवर्षी साजरा करतो. आपण भाग्यवान आहोत की त्या सोहळ्याचे आपण साक्षीदार आहोत. आईसाहेबांना प्रार्थना करू अशाच प्रकारचा हा सोहळा याही पुढे आमच्या जीवनामध्ये सदोदित राहावा, त्याकरता दरवर्षी आम्हाला मुक्ताबाई इथं घेऊन यावं आणि दरवर्षी हा सोहळा आमच्याकडून करून घ्यावा अशी मुक्ताईला प्रार्थना करतो. पुंडलिक वरदा.